नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, काल एक मी व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातल्या दापोली इथल्या भागातला होता आणि तिथे असलेल्या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या बाबतीत काही लोकांनी, जे आपले मारवाडी आणि जैन समाजाचे लोक आहेत, तिथे त्यांनी एक गाणं देखील म्हटलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि त्यांनी काही आक्षेपार्ह काही त्यामध्ये विधानं देखील केलेलं आहे. मी तुम्हाला ते क्लिप नक्कीच दाखवीन, ते तुम्ही बघालच. बघा मित्रांनो हे क्लिप.
पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला? अरे शिरला शिरला म्हणतो कसा? मेरे
में में तुम्हारा क्या काम है?
मित्रांनो, मला असं वाटते की या लोकांनी, हे जे मारवाडी आणि जे समाजाचे काही जे लोक आहेत, तुमच्यामुळे काही लोकांमुळे महाराजांबद्दल असं बोलणं योग्य आहे का, हे तुम्हीच स्वतःच विचार करा. विचार कसला अशांना, तुम्हाला जर विचार असताना तर असं तुम्ही बोलले देखील नसते. अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं म्हणजे एक प्रेरणास्रोत होता एक प्रत्येकाला, त्यांच्याबद्दल काय तुम्ही उलटसुलट बोलायला लागले. एवढे शिकले सवरले, हे तर कळतंच की शिकल्या सवरल्या लोकांना की काय कुठे कसं काय बोलायला पाहिजे म्हणून, परंतु तुम्हाला एवढी देखील जर अक्कल नसेल तर मग तुमच्या डिग्र्या आणि तुमचे शिक्षण कोणा कामाचं? जर तुम्हाला जर तुमच्यामध्ये जर बोलण्याची जर पद्धत नसेल तर तुमचे शिक्षण कुठल्याच बाबतीत योग्य नाही राहत. मग तुमच्यापेक्षा कमी शिकलेले बरे आणि अनपढ लोकं तरी बरे, जे जे कमी शिकलेले जे लोकं असतात ते काय बोलावं. मुद्दा तो नाही मित्रांनो, मुद्दा हा आहे समजून घेण्याचा की तुम्हाला जर एवढा शौक असेल आपलं गाणी वगैरे म्हणण्याचा आणि व्हिडिओज वगैरे बनवण्याचा, प्रत्येकजण व्हिडिओज बनवत असतो, त्यात काही चूक नाही, परंतु आपण कुठे बोलतोय, काय बोलतोय याचं देखील थोडंफार देखील भान असायला पाहिजे. हे अजिबात खपल्या जाणार नाही. तिथल्या लोकांनी तरी मला असं वाटते, मी तो व्हिडिओ बघितलेला आहे. मला नेमकं मित्रांनो हे स्पष्टपणे थोडं सांगता नाही येणार, परंतु मित्रांनी ज्याप्रमाणे ते लोक वागल्यात ते अत्यंत चुकीचं आणि निंदनीय आहे. पाण्यामध्ये ही शिवबा आत कसा शिरला? अरे पण तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला जर गीत बनवायचं होतं तर ते योग्यरित्या बनवायला पाहिजे होतं. प्रत्येकाने ते त्याचे कौतुक देखील केलेलं असतं, परंतु धड तुम्हाला गीत देखील बनवायचं पद्धत जर नसेल तर मग उलटसुलट तोंडातून काहीही बोलून असं उलटसुलट नाही बोलायचं. योग्य बोला, छान बोला, कोणी तुमचं नक्कीच कौतुक करेल, पण तोंडातून तुमच्या जे आलं ते आणि जे मनात आलं ते काही बोलायला लोकं सहन करणारे नाही आहेत, आणि विशेष करता महाराजांच्या बाबतीत तर नाहीच नाहीच. कसं काय सहन करायचं आणि का बरं म्हणून सहन करायचं?
प्रत्येकजण महाराष्ट्रातलाच नव्हे, जग जगात एवढं मोठं त्यांचं नाव आहे, ते नाव खराब करण्याचा तुम्ही लोक प्रयत्न करता. तुमची हिंमत कशी काय होते असं सगळं करायची? परंतु मित्रांनो, तो आता मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की यांना असलं सगळं करण्याची काय गरज आहे? उचापती दापोलीच्या तिथे काही आपल्या मराठा समाजाच्या लोकांनी तिथे त्यांना त्याच्या तोंडांना काळं वगैरे देखील लावलेलं आहे. मी थोडाफार तो बघितलेला आहे. आणि मित्रांनो, हे फार चुकीचं आहे मित्रांनो. मला असं वाटत नाही की असलं सगळं प्रकार काय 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 गरज आहे म्हणताय मी असलं सगळं करायची. अरे तुम्ही तुमच्या आयुष्यातलं बघा ना, तुम्हाला काय करायचं आहे ते. तुम्ही इतर बाबतीत कशाला नाक खुपसताय? गरज नाही ना असल्या सगळ्या गोष्टी करायची. तर मित्रांनो, काय बोलावं यांच्या बाबतीत. महाराज म्हणलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एक प्रत्येकांसाठी प्रत्येकाच्या मनात असलेलं खूप मोठं स्थान आहे. त्यांच्या बाबतीत जेवढं कमी बोलून मी आज जर या व्हिडिओमध्ये बोलायला लागलो तर मला सकाळपासून संध्याकाळी होईल तरी ते संपणारं नाही आहे, मी किती बोलेन तरी. परंतु मित्रांनो, तो मुद्दा नाही आहे. परंतु हा असल्या सगळ्या गोष्टी मला असं वाटते मित्रांनो करण्याचा काही काही गरज नव्हती. अरे एक सुंदरसं असं गीत बनवलं असतं तर प्रत्येक लोकांनी तुमचं कौतुक देखील केलं असतं, मग तुम्ही कोणत्याही समाजाचे असू द्यात. परंतु तुम्ही लोकांनी असलं सगळं करायची काय गरज होती? एक मी काल कमेंटच्या पण एक माध्यमातून बघितलेलं आहे, एक त्यांच्याच एक समाजातल्या लोकांनी, एक मारवाडी आणि जैन समाज जे काही लोक असतील ते मारवाडी समाजाच्या एका व्यक्तीने त्या कमेंटमध्ये म्हटलेलं आहे की दादा खरंच मित्रांनो हे सगळं खूप चुकीचं आहे. ते तो त्या कमेंटमध्ये बोलला देखील होता. मित्रांनो, खोटं नाही बोलणार, जे आहे ते सत्यताच सांगणार आहे. हे मित्रांनो, त्या बोलला कमेंटमध्ये की आमच्या समाजातल्या काही लोकांनी असं करायला नको होतं, हे तो बोललेला आहे आणि मी त्याची पूर्णपणे मनापासून माफी देखील मागतो आहे, हे देखील तो बोलला. आणि मी महाराजांना खूप मानतो असं देखील तो बोललेला आहे. तोच नाही, मी माझं कुटुंब देखील संपूर्ण मानतं असा तो बोलला आणि आमच्या कुटुंबातील सगळे लोक त्यांना मानतात. खरी त्यांची फोटो वगैरे पण लावलेली आहे, त्यांनी ते पोस्ट वगैरे देखील केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलायचं होतं आणि एवढंच सांगणार जाता जाता की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही उलटसुलट बोलण्याचा प्र प्रयत्न देखील करू नका. जिथे तुम्हाला टीका नसतात, कोणाच्याही टीका करणं मुळामध्ये मित्रांनो चुकीचं नाही आहे, परंतु कसं आहे, आपण कोणाबद्दल करतोय याचं तरी डोकं ठिकाणावर आहे का नाही का तेही विसरलेत.
मित्रांनो, कोणाबद्दलही बोलताना मला असं वाटतं मित्रांनो थोडं विचारपूर्वक बोलत जावा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलायचं होतं. त्यांना योग्य ती शिक्षा मिळालीच पाहिजे असंही मी बोलेल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.